नमस्कार मराठी मंडळी, शिवसेना आमदाराचे निधन, तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मृत्यू हे अंतिम सत्य आहे हे जरी खरे असले तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर असलेला तो मोठा आघात असतो, मग ती सामान्य किंवा राजकीय व्यक्ती असो. तर आता अशीच काहीशी दुःखद घटना घडली आहे. शिवसेना आमदाराच्या निधनाने राजकीय वर्तुळात शोककळा पसरली आहे. तर राजकारणाबरोबर सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात मोठे योगदान असणारे तसेच कलायात्री शिक्षण संस्था स्थापन करून हजारो भटक्या विमुक्त विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे मोलाचे कार्य केले असे शिवसेनेचे माजी आमदार तसेच ज्येष्ठ नेते प्रकाश केशवराव देवळे यांचे निधन झाले आहे. वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. शिरगाव गावात त्यांनी दोन हजार एकमध्ये प्रतिशिर्डी साई मंदिर उभे करून अनेकांच्या श्रद्धेचे केंद्र निर्माण केले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ते अत्यंत निकटवर्ती व विश्वासू होते. त्यांच्या जाण्याने केवळ एका राजकीय नेत्यालाच नव्हे तर एक सामाजिक कार्यकर्ता, शिक्षणतज्ज्ञ आणि एक सच्चा माणूस गमावल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.